जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर आपण पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये जे बुद्धिमत्ताचे प्रश्न विचारले आहेत तेच प्रश्न आज आपण इथे पाहणार आहोत. आजचं आपलं 38वं लेक्चर आहे. काही दिवस लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपातच राहील. जेवढ्या मिनिटाचं लेक्चर होतंय ते अगदी गोड म्हणून लेक्चर करा, ठीक आहे. काही नसल्यापेक्षा जेवढं भेटतंय ते महत्वाचं असतंय, हो ना. त्यामुळे पॉझिटिव्हली लेक्चर घ्या, लेक्चर व्यवस्थित करा, सगळे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. एखादा जर नाही कळाला तर कमेंटमध्ये सांगा, हे मी तुम्हाला वारंवार सांगते. बाकी एक्सप्लेन करायचं काम माझं आहे, जे मी व्यवस्थित करेल, समजून तुम्ही घ्या, नाही समजलं तर परत माझ्याकडे या, चालेल. बाकी मी करते प्रश्नांना सुरुवात. प्रश्नांना सुरुवात करण्याच्या आधी पटकन सेशनला लाईक करून घ्यायचंय आणि शेअर करून घ्यायचंय आणि नंतरच तुमचं काम आहे कमेंट करायचं, ठीक आहे. चला आजचा पहिला प्रश्न पाहूयात. पहिलाच प्रश्न कुठला आहे माहितीये का? तुमचा आवडता कॅलेंडरचा. चलो, जर 1 नोव्हेंबरला सोमवार असेल तर 25 नोव्हेंबरला कोणता वार असेल? गुरुवार, बुधवार, शुक्रवार, मंगळवार. 1 नोव्हेंबरचा वार काय? सोमवार. तर 25 नोव्हेंबर. आता 1 तारखेपासून 25 तारखेपर्यंत एकूण किती दिवस आहेत? 25 मधनं 1 गेले 24, 24 ला 7 ने भागलं 7 त्रिक 21, म्हणजे बाकी आली आहे 3. म्हणून सोमवारच्या पुढे 3 वार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. म्हणजे उत्तर काय आलंय आपलं? गुरुवार, पर्याय क्रमांक पहिला. पुन्हा एकदा बघा, 1 नोव्हेंबरला सोमवार होता तर 25 नोव्हेंबरचा वार, 1 नोव्हेंबर पासून 25 नोव्हेंबर पर्यंत 24 दिवस, त्याला 7 ने भागलं की बाकी आली 3. ठीक आहे, वळतीये पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न तुलनाचा प्रश्न आहे. जर राम गोविंद पेक्षा उंच आहे, गोविंद सचिन पेक्षा उंच आहे, महेश राम पेक्षा उंच आहे, सुरेश गोविंद पेक्षा उंच आहे, तर सर्वात ठेंगणा कोण? सचिन, महेश, सुरेश, गोविंद. जर राम गोविंद पेक्षा उंच आहे, राम उंच आहे गोविंद पेक्षा, गोविंद सचिन पेक्षा उंच आहे, महेश राम पेक्षा उंच आहे, सुरेश गोविंद पेक्षा उंच आहे. मग आता इथे सुरेश, इथे राम, इथे महेश. तर सर्वात ठेंगणा कोण? सर्वात ठेंगणा कोण आला? स फॉर सचिन. एकदा हवं तर तुम्ही क्रॉस चेक करू शकता जो प्रश्न दिलाय त्या हिशोबाने. जर राम गोविंद पेक्षा उंच आहे, गोविंद सचिन पेक्षा उंच आहे, महेश राम पेक्षा उंच आहे, सुरेश गोविंद पेक्षा उंच आहे, सर्वात ठेंगणा झाला सचिन, सर्वात उंच झाला महेश आणि मधोमध असणार आहे सुरेश. हे 3 प्रश्न याच्यावर बनतात.
पुढचा प्रश्न पाहूयात, पण त्याआधी मुंबई पोलीस भरती 2024 साठी 10 प्रश्नपत्रिकेचा संच, ज्यामध्ये प्रत्येकी 100 प्रश्न आहे, अशी ही 10 मॉक टेस्ट तुम्हाला देत आहोत फक्त 49 रुपयामध्ये आपल्या tikkar marathiच्या ऍपमध्ये. ऍप डाउनलोड करा किंवा ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ह्या टेस्टमध्ये की तुम्हाला सगळ्या विषयांच्या सगळ्या प्रश्नांचं स्पष्टीकरण आहे, प्लस टेस्ट सोडवल्यावर तुम्हाला तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा कळणार आहे. त्यामुळे महत्वपूर्ण अशी ही टेस्ट लवकरात लवकर परचेस करून घ्या. जाऊ पुढच्या प्रश्नावर. चला. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? 17, 25, 33, 41, 49 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 57, 75, 53, 68. गॅप आहे, कितीचा गॅप आहे, आहे का नाही आहे तो पण बघा. 17, 25, 33, 41, 49 प्रश्नचिन्ह. बरं, पहिला गॅप 17 आणि 8 25 आणि 8 33 आणि 8 41 आणि 8 49 आणि 8 57. कितीचा गॅप होता? 8 8चा गॅप होता, म्हणून पर्याय क्रमांक पहिलाच आला. काय तुम्ही लोक यार. पुढचा प्रश्न घ्या. एक्स छेद ई, टी छेद H, P K L N H Q प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह. अरे ऑप्शनच नाही यार, जादू आहे की नाही? बघूयात आता माझ्याकडे आहेत का ऑप्शन, नाहीतर आता आहेत तसे सॉल्व्ह करूयात आपण. ऍडजस्ट करेंगे, ऍडजस्ट नाही आहेत, करूयात. चला, X T P L H प्रश्नचिन्ह E H K N Q E F G H I J K L M N O P Q R S T. इथे T U V W X P Q R S T L A M N O P H I J K L. आता एल च्या मागे 4 पद. एच कितीवर आहे? 8 वर. 8 4 4 गेले, 4 वर आहे. डी हवं तर चेक करा. D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X. अंशात कितीचा गॅप आहे? 4 4 ने मागे गेले, छेदात 3 3 ने पुढे गेले. उत्तर काय आलं? डी छेद टी. आता ऑप्शन नाहीये इथे, पण तुम्ही समजून घेऊ शकता.
पुढच्या प्रश्नावर वळूयात. जर चेअर हा शब्द INGOX तर पॉवर बरोबर काय? VUCKX, WDLY, UVBJY आणि आहे VUKCX. चालू करू सुरुवात. Chair, CHAIR POWER INGOX C DEFGHI 6 H I J K L M N A B C D E F G I J K L M N O आणि 6. 6 6चा गॅप आहे. पी च्या पुढे 6 Q R S T U V P Q R S T U V U पर्यंतच थांबायचे, 6 6चा गॅप आहे. W X Y Z A B C E F G H I J K R S T U V W X. उत्तर काय आलं? VUCKX. बघा 16 आणि 6 22, 15 आणि 6 21, पुढे हे 6 म्हणजे 3 येणार, 5 6 11, आर आणि म्हणजे 18 आणि 6 24. म्हणजे ज्याच्यावर जे वर्ण असतात ते तिथे लिहायचे. पुढच्या प्रश्नावर वळायचं आहे आपल्याला. 3.75, 5 6.25, 7.5 8.75, प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे 9.50, 9, 10.75, 10. 3.75 अधिक 1.25 5 अधिक 1.25 6.25 अधिक 1.25 7.5 अधिक 1.25 8.75 अधिक 1.25. बघा हे 9 आणि 1 10. उत्तर काय आलं? 10. पर्याय कुठला? चौथा. कितीचा गॅप आहे? 1.25 चा गॅप आहे. 75 25 हातचा आला 1, 3 1 5, 5 आणि 1 6.25, 0.25 25 50, 6 आणि 1 7, परत 7 1 8 आणि 75, मग 8 आणि 1 9. ठीक आहे, पण हे हातचा 1 येतो म्हणून उत्तर पाहिजे आपल्याला 10.
पुढचा बैठक व्यवस्थेचा प्रश्न आहे, बघूया. एका सिनेमागृहामध्ये मुली बसल्या असून त्या मुलींपैकी दीपा स्वातीच्या उजवीकडे बसली आहे, प्रज्ञा स्वातीच्या डावीकडे बसली आहे, दीपा व सीता यांच्यामध्ये गीता बसली आहे, तर मधोमध कोण बसलेलं आहे? स्वाती, गीता, सीता, दीपा. प्रश्न जो दिलाय जसा वाचलाय तसा सोडवायचा आहे. काय सांगितलंय? दीपा स्वातीच्या उजवीकडे बसली, स्वातीच्या उजवीकडे दीपा बसली, बरोबर आहे. बरं, प्रज्ञा स्वातीच्या डावीकडे बसली, स्वातीच्या डावीकडे प्रज्ञा बसली आहे. दीपा आणि सीता यांच्यामध्ये गीता, दीपा आणि सीता यांच्यामध्ये बसली आहे गीता. तर मधोमध कोण आहे? मधोमध कोण आहे? दीपा. एखादा जेव्हा तुम्हाला डाऊट असतो ना तेव्हा एकदा प्रश्न क्रॉस चेक करून घ्यायचा. स्वातीच्या उजवीकडे दीपा, बरोबर आहे. स्वातीच्या डावीकडे प्रज्ञा, दीपा आणि सीतामध्ये गीता, मध्ये बसली दीपा. पुढचा दिशाज्ञानचा प्रश्न आहे. जर एक व्यक्ती स्वतःच्या घरातून सकाळी 6 वाजता सूर्य उगवण्याच्या दिशेने सरळ 8 मीटर चालला आणि तेथून उत्तर दिशेने 6 मीटर चालला तर आणि एका मंदिराजवळ पोहोचला, तर मंदिर आणि घरामध्ये एका सरळ रेषेतलं अंतर किती आहे? सोपा प्रश्न आहे. 14 मीटर, 10 मीटर, 16 मीटर, 12 मीटर. चला, एक व्यक्ती स्वतःच्या घरापासून सकाळी 6 वाजता सूर्य उगवण्याच्या दिशेने, सकाळी 6 वाजता सूर्य कुठे उगवतो? पूर्वेला. मग तो पूर्वेला किती गेला? 6 मीटर गेला. हे स्वतःचं घर, ठीक आहे. सॉरी 8 मीटर गेलाय. स्वतःच्या घरापासून सूर्य उगवण्याच्या दिशेने 8 मीटर गेला, तिथून उत्तर दिशेने 6 मीटर गेला आणि मंदिराजवळ थांबला. तर मंदिर आणि घरामध्ये एका सरळ रेषेतलं अंतर किती? हे झालं पायथागोरसचं प्रमेय. 6चा वर्ग 8चा वर्ग, 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64, वर्गमुळात 36 64 100 झालं, वर्गमुळात 100, उत्तर आलं आपलं 10. पर्यायाला दुसरा. सगळ्यात सोपा प्रश्न आतापर्यंतचा. पुढच्या प्रश्नाकडे वळते, पण त्याआधी आपली जी 12वी बॅच आहे जिचं नाव आहे निश्चय बॅच, police bharti 2024-25 साठी आपण ही बॅच लॉन्च केली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला दररोज सर्व विषयांचे 1 तास याप्रमाणे टोटल 4 तास लाईव्ह लेक्चर असेल. हेच लेक्चर तुम्हाला 6 महिने तुमच्याकडे असणार आहेत रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये आम्ही तुम्हाला दररोज टॉपिकनुसार MCQ आणि PDF देत आहोत. ई बुक सर्व विषयांच्या म्हणजे टोटल 10 ई बुक भेटणार आहेत. 100+ मॉक टेस्ट आहेत. चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक देणार आहोत. डाऊट सेशन आहे आणि बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा आहे.
जर तुम्ही कुपन कोड वापरत असाल POLICE म्हणजे पोलीस, तर तुम्हाला 2500 ची बॅच फक्त 599 रुपयाला मिळणार आहे. ऑफर सुरू आहे, त्यासाठी तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे 8233007373 किंवा तुम्ही आपलं प्ले स्टोअरवरनं tikkar marathi हे ॲप डाउनलोड करू शकता. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहोत. लवकरात लवकर बॅच परचेस करा. निश्चय करा की यंदा निश्चय पक्काच, कशाचा? वर्दीचा. वळतीये पुढच्या प्रश्नाकडे. सैनिक लढाई खेळाडू प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे खेळ विजेता बलिष्ठ पराभव. सैनिक लढाई करतो, खेळाडू खेळ खेळतात. पर्याय क्रमांक पहिलाच येणार आहे आपला. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. आज प्रश्न लवकर संपलेत. ए अधिक सी अधिक ई बरोबर 9, तर बी अधिक ए अधिक जी बरोबर किती? ऑप्शन आहे 8, 10, 9, 11. ए अधिक सी अधिक ई. ए 1 वर आहे, सी 3 वर आहे, ई 5 वर आहे. 5, 6, 7, 8, 9. बी अधिक ए अधिक जी. बी 2 वर, ए 1 वर, जी 7 वर, 7, 8, 9, 10. म्हणजे बी अधिक ए अधिक जी किती झाले तर 10 झाले. पर्याय क्रमांक आपला दुसराच येणार आहे. आजचा दिवस ऍडजस्ट करून घ्या, प्रॉमिस. पुढे बघा, काही वेळा प्रश्न सोपे येतात परीक्षेत, काही वेळा थोडे मीडियम येतात, काही वेळा डिफिकल्ट येतात. सध्या पोलीस भरतीला विचारलेलेच प्रश्न आपण घेत आहोत, त्यामुळे कमेंटमध्ये बरेच म्हणले की मॅडम कठीण प्रश्न घ्या. सध्या जसे प्रश्न येत आहेत ते आधी मला घेऊ द्या, त्याच्यानंतर जेव्हा मुंबई पोलीस भरतीची परीक्षा झाली रे झाली की थोडंसं एक लेवल अप आणि हे असे प्रश्न मी मिक्स घेत जाईल, म्हणजे अडचण येणार नाही. चला पुढे. ADGJM प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे NOQP. A D G J M. A B C D E F G H I J K L M N O P. प्रत्येक पद हे 3 3 ने पुढे गेले म्हणून पर्याय क्रमांक दुसरा आला. एक प्रश्न होमवर्कला देते, ऑप्शन काही तुम्हाला देत नाही, बघू तुम्हाला सोडवता येत आहे का. 2016चा कामगार दिन मनाने दिलेला प्रश्न आहे, नाही तर कॅलेंडर मध्ये बघा 2016 ला कामगार दिन केव्हा होता. मॅडमने इथं बुधवार दिले, तिकडे काहीतरी वार वेगळा असेल, नको, यापेक्षा मी वार शोधून टाकलेला परवडतो, कारण की मला काही एवढं पण फेमस व्हायचं नाहीये की एका टायमाला माझा व्हिडिओ बनवून फेमस होऊन जाईल, हा ना. चला, रविवार होता बाबा, रविवार होता.
तर 2016च्या एक मिनिट द्या हा, जागतिक तंबाखू हा प्रश्न विचारलेला परीक्षेला, विरोधी दिन कोणत्या वारी होता? ऑप्शन 1 सोमवार, दुसरा मंगळवार, तिसरा गुरुवार, चौथा शुक्रवार. ठीक आहे, प्रश्न काय आहे बघा, 2016च्या कामगार दिन रविवार होता, तर 2016चा जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणत्या वारी होता? ठीक आहे, तर हे होते आपले आजचे प्रश्न. प्रश्न आवडले असेल तर प्रश्नाला लाईक करा, नको नको युट्यूबच्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत कमेंटमध्ये प्रश्नाचं उत्तर द्या, मी उद्याला प्रश्न तुम्हाला सोडवून देईल. ठीक आहे, चला थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. सगळ्यांनी काळजी घ्या आणि असंच लेक्चरला जरा सपोर्ट करा. लवकरच लाईव्ह भेटूयात विदाउट एनी प्रॉब्लेम. थांबते, काळजी घ्या. Thank you.